तुर्भे सेक्टर एकवीस येथील सिडको कॉलनीमध्ये मागील काही महिन्यांपासून सुरू असलेल्या पाणी टंचाईच्या समस्येबाबत माजी नगरसेविका शुभांगी पाटील यांनी जलविभागाचे अधिकारी सागर मौर्य यांची भेट घेऊन तात्काळ पाण्याची कपात थांबवावी अशी मागणी केली. शुभांगी पाटील म्हणाल्या की गेल्या दोन महिन्यांपासून या परिसरात अत्यंत कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे नागरिकांना पिण्याचे तसेच दैनंदिन गरजांसाठी पुरेसे पाणी मिळत नाही. नुकतेच महापालिका आयुक्तांनी मोरबे धरण पूर्ण भरल्याबद्दल समाधान व्यक्त करत पूजा अर्चना केली होती. त्यानंतर अवघ्या दोन महिन्यातच तुर्भे परिसरात पाणी टंचाई जाणवू लागली आहे, हे आश्चर्यकारक आहे. यावर उत्तर देताना अधिकारी सागर मौर्य यांनी सांगितले की मोरबे धरणातूनच आम्हाला मर्यादित प्रमाणात पाणी मिळते, तेवढ्याच प्रमाणात आम्ही पुढील भागांना पाणी पुरवठा करू शकतो, असे त्यांनी स्पष्ट केले. या समस्येवर तातडीने तोडगा काढावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनीही केली आहे.
साठी आंदोलन करायला लागले.
आज आम्ही सर्वजण याच्याकरता आलेलो की ऐन दिवाळीत पाणी अ, बंद आहे. पाणी जो सोडला जातो तो दोन तास सोडला जातो, तो पण कमी दाबाने सोडला जातो. गेल्या दोन महिन्यापासून सातत्याने सेक्टर वीस, एकवीस आणि तुर्भे गाव इथे हा प्रॉब्लेम चालू आहे. अ, दोन तास पाणी सोडला जातो आणि कमी दाबाने सोडला जातो. पण हा आठवडा मागचा जो गेला त्याच्यात पाणीच नाही आहे लोकांना. एक दिवस येतो, एक दिवस नाही येत पाणी, असा प्रॉब्लेम झालेला आहे. आज सणासुदीला जर अ, लोकांना जेव्हा आवश्यकता आहे जि जिथे की जास्त पाण्याची, तिथं पाणीच नसलं तर लोकं कसं काम करणार? ऐन दिवाळीत पाणी नाही आहे.
मॅडम, अधिकाऱ्यांशी चर्चा झालेली आहे, त्यांनी काय जबाब दिला तुम्हाला?
त्यांनी असं सांगितलं की अ, आम्हाला जो म्हणजे मोरबेतनं जेव्हा पाणी येतं आणि आरेंजाला पाणी येतं तुर्भ्या विभागाला, ते कमी प्रमाणात येतं आम्हाला. म्हटलं कमी प्रमाणात जर लोकसंख्या आता तर अजून वाढली आहे पूर्वीपेक्षा, मग पाणी जास्त यायला पाहिजे ना. काही ठिकाणी पाईपलाईन फुटली होती, त्याच्यामुळे पाणी नाही. एक दिवस तर समजू शकतो आम्ही, पण ह्या आठवड्यात पाणी यायला हवं आहे ना. लोकांना सणासुदीला पाणी नसलं तर लोक कसे हे करणार? अत्यंत लोकांनी इतकं हे केलं की आता ह्या थोड्या महिला आल्या, ते पण मी त्यांना सांगितलं, रिक्वेस्ट केली, ठीक आहे आपण त्यांना आता रिक्वेस्ट करू, जर ह्या पंधरा दिवसात पाणी व्यवस्थित नाही आलं तर आमच्या सगळ्या महिला तुर्भ्या परिसरातल्या सगळ्या महिला येतील आणि मग आम्ही आयुक्ताला आयुक्त साहेबांकडे हंडा मोर्चा नेणार.
अं, तर जनसंख्या वाढली आहे तर मोरबे डॅम पण फुल झालेला आहे.
हो, मोरबे ही फुल म्हणजे मोर आता ह्या पावसाळ्यात तर मोरबेची आयुक्त साहेबांनी पूजा केली, मोरबे ओव्हरफ्लो झालेला आहे. मग अशा अवस्थेत पाणी का पाठवलं जात नाहीये? तो पाणी साहेब साम वनवंत नाईक साहेब सातत्याने हा प्रश्न उचलत असतात की तुम्ही पाण्याचं नियोजन करा, पण आपले अधिकारी नियोजनच नाही करत आहेत. जो बारवी डॅममधनं पाणी यायला पाहिजे एम I D C एरियात, कदाचित तोही पाणी यांचा पुरेसा येत नसेल, त्याच्यामुळे हा लोड हे तिकडे फिरवत असेल आपल्या मोरबेचं पाणी, आणि त्याच्यामुळे हा प्रेशर इकडे कमी येत असेल, हाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. मी साहेबांनाही पत्र देणार आहे की हे अधिकाऱ्यांचं काय चाललंय नक्की.